नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
हां बेटा, तुझं नाव काय आहे? नेमकं काय प्रकार घडला, काय बघितलं?
माझं नाव मोहित विजय आहिरे आहे. मी ऑफिसात बसलेलो होतो. म्हणजे इथं असा दरवाजा आहे आणि त्यालाच खेटून एक कॉट आहे, त्याच्यावर मी बसलेलो होतो. बिबट्या आला, सरळ गेला. मग मी पाहिलं, जोरात जोरात त्याचा आवाज येत होता. मी पाहिलं, फोन घेतला आणि लगेच दरवाजा लावून पळून येऊ लागलो.
हं, हं. तू लावला का दरवाजा?
हो.
बरं, नंतर मग कोणाला कळवलं, काय झालं नेमकं?
घरी गेलो, पप्पांनी मालकाला कळवलं आणि मग पप्पा इकडून आले स्वेटर घालून.
मग तुला भीती नाही वाटली का ते सगळं करत असताना?
एवढी नाही, थोडीशी.
बरं बरं, ठीक.
13 वर्षीय मुलगा बिबट्याला नडला, काळजाचा ठोका चुकला. वाघ, सिंह, बिबट्यासारख्या प्राण्यांना पाहून भल्या भल्यांना घाम फुटतो, परंतु एका चिमुकल्यानं बिबट्याला पाहताच जे केलं ते पाहून त्याचं कौतुक केल्याशिवाय तुम्ही राहणारच नाही. हॉटेलमध्ये हळूच बिबट्या शिरला तेव्हा या चिमुकल्यानं त्याला पाहिलं. या प्रसंगी घाबरून न जाता मोठ्या धाडसानं तो चिमुकला तिथून उठला आणि त्यानं लॉजचा दरवाजा बाहेरून लावून घेतला. त्याच्या हिमतीमुळे त्याचं काय तर इतरांचाही जीव वाचलाय. त्यानं जर डोकं लावून हे पाऊल उचललं नसतं तर बिबट्या मोकाट रस्त्यावर फिरत बसला असता, ज्यामुळे गावकऱ्यांच्या आणि इतर पाळीव प्राण्यांच्या जीवाला धोका होता. मालेगाव रोडवरील नामपूर रोडवरील एका बंद असलेल्या लॉजमध्ये हा प्रकार घडला. हे संपूर्ण प्रकरण आत लावल्या गेलेल्या CCTVमध्ये कैद झालं. बिबट्या आल्याची माहिती मिळताच त्याला रेस्क्यू करण्यासाठी वन विभाग, पोलीस आणि अग्निशमन विभागाचे कर्मचारी पिंजरा घेऊन घटनास्थळी दाखल झाले आणि त्याला पकडण्यात देखील आलं. बिबट्याला पकडायला मदत केलेल्या चिमुकल्याचं नाव मोहित आहिरे असं आहे. त्याच्या या कार्यानंतर त्याची मुलाखत घेतली असता त्याने त्याच्यासोबत घडलेला संपूर्ण किस्सा आणि अनुभव सांगितला. मोहित म्हणाला, ऑफिसमध्ये बिबट्या घुसला, त्याला पाहताच मी फोन घेऊन तिथून उठलो आणि बाहेरून कडी लावून घेतली. पुढे तो म्हणाला की बाबांना त्याने सगळं सांगितलं, ज्यानंतर त्यांनी मालकाला फोन लावला आणि मग सगळे लोक इथे जमले. तुला भीती वाटली नाही का असं मोहितला विचारलं असता मला थोडी भीती वाटली असं मोहित म्हणाला. मोहितचा व्हिडिओ सोशल मीडियावर ट्रेंड झाल्यानंतर लोकांनी त्याच्या धाडसाचं कौतुक केलंय. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, मालेगाव, नाशिक.